तर नमस्कार युट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर फायनली आपण आता जस्ट उठलं उठलं, फ्रेश बिश झालं आणि आपला अजून नाश्ता करायचा. मम्मी म्हणते मस्त भेंड्याची भाजी, तर आपण बघूया भेंड्याची भाजी कशी बनवते ती. तर चला जाऊया. मस्त की मम्मी शेकते भेंड्याची भाजी तव्यावर. तर पहिले मम्मी शेकून घेते भेंड्याची भाजी, याच्यानंतर मग ती मसाला बिसाला मीठ लावून काय ते करते, ते आपण नंतर बघूच. तर फटाफट नाश्ता करूया. म्हणजे नाश्ता म्हणजे पहिले चहा पिऊया. सकाळी सकाळी चहा तर लागतेच आपल्याला. तर चहा आहे आणि बटाटा बटाटा चिवडा. तर फटाफट हा आपला सकाळ छोटासा नाश्ता करूया. त्याच्यानंतर आपल्याला मम्मी भेंड्याची भाजी बनवते तेव्हा तो बघणारच आपण. त्याच्यानंतर मग आपण डायरेक्ट जेवणार आहे, कारण का मला पण जॉबला जायचं आहे. माझी सेकंड शिफ्ट आहे, तर त्याच्यामुळे तर जाऊया थोड्या वेळातच. पहिला फटाफट एक संपवतो, मग भेटूया आपण. अरे पाणी आहे काय की सुका आहे?
सुका.
सुका कायच नाही याच्यात.
नाही, गोटा आहे तो. मला बाहेरचा भाजी
भेटला मला सुका आणि वळणार नाही. बघू आता असेल ना इथे भेटेल. आपण पहिला नाश्ता घेऊया. मम्मी करायला घेतला नाही भेंड्याची भाजी आणि पहिलेच आपल्या टोपामध्ये तेल गेले. मम्मीने कांद्यामध्ये मिरची बिरची टाकून घेतले आणि पहिलाच कांद्याने मिरची गेले आपले. मस्त परतवून घेते. तर थोडासा कांदा भाजायला टाईम लागतो, त्याच्यामुळे मम्मी अजून कांद्याला चांगला कलर आल्याशिवाय मम्मी काय आपली भेंड्याची भाजी टाकणार नाही. तर अजून चांगला मस्त कलर येऊन दे, शेकू दे आणि टाईम लागतो, तुम्हाला तर माहिती आहे कांदा भाजायला. आणि ओल्या खोबऱ्यामध्ये मम्मी भेंड्याची भाजी करते नेहमी, है ना? तर मम्मी टाकते भेंडा. मस्त परतून घेते भेंडा. कोणाची गाडी गेली खाली? हे बघा. मीठ केलं थोडंसं. टाक खोबरं.
झालं एवढीच. तर आता आपली भाजी थोड्या वेळाने तयार होईल. अशी परतून घेते भाजी, झाली तयार. थोड्या वेळानं आता शिजायला ठेवूया, मग होईल थोड्या वेळानं तयार. तर असं झालं जरा पाठीमागे मस्त, इकडे पाठीमागे गार खूप वारा सुटतो मस्त गार गार. गावाला तुम्हाला माहीत आहे गार आहे वारा, सगळीकडे झाडं असल्यामुळे सगळे पूर्ण गार गार वारा सुटतो, तो भारी वाटतं. मुंबईला होतं तेव्हा बाई सगळं गरमच गरम, घरात आतमध्ये राहिले तरी गरम गरम वाफा यायच्या आणि गरम खूप व्हायचं. आणि इकडे गावीला तर पूर्ण ओपन जागा असते, त्याच्यामुळे सगळ्या झाडा बिडं साईडला असतात, त्याच्यामुळे पूर्ण गार गार वारा सुटतो. आणि बघा इकडे झाल्यात कैऱ्या. हे बघा पूर्ण झाल्यात कैऱ्याच कैऱ्या झाडावर भरपूर लागल्यात. लवकरच कैऱ्यांचे आंबे होतील आपल्याकडे. तर ना जस्ट घरामध्ये आलो आणि मम्मी आपल्यासाठी परत काहीतरी वांगे फ्राय करत आहे. तर परत मम्मी थोडं वांगे फ्राय करेल, मस्त मसाला बिसाला लावून घेते. काय काय भेंड्याची भाजी आणि आपल्याकडे वांगं फ्राय पण आहे मस्तपैकी. आणि मस्त इकडे कडक कडक ऊन पडलं आहे बघा. आज सध्या मेमण्याचा सीझन आला आहे जवळ आणि ऊन पण कडक कडक पडलं आहे, गरम होतं आहे खूप. इकडे बाहेर आलं की ह्या साईडला बाहेर आलं की गरम होतं, त्या साईडला गेलं ना की पूर्ण गार गार वारा लागतो, भारी वाटतं तिकडे पाठीमागे. तर मी ठेवलं इकडे तवा तापायला आहे बघा. तवा तापला की नंतर मग आपली वांगी जाणार. मम्मी म्हणते याला बेसन पीठ लावायचं आहे, कारण का अजून कुरकुरीत होतील वांगी बेसन पीठ लावल्यावर. तर तवा तापतोय आपला. तर मस्त आपला तवा तापला आणि मम्मी टाकला ना त्याच्यावरती. मस्त एवढे होतं आहे वांगी फ्राय.
तर मम्मी बस असं मस्त उलटून घेते वांग्यांना, म्हणजे चांगलं असं खालून खालून चांगलं शेकली पाहिजे सगळीकडून. मम्मी सगळे परतून घेते वांगी. तर झालं आपलं सगळं. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवलं की मग शिजतील आतमध्येच, मस्तपैकी कुरकुरीत होतील वांगी. त्याच्यानंतर मग तर थोड्या वेळाने तयार होतील आपले वांगी. ते घड्याळामध्ये वाजले 12:30 झालेत. एक साधारणपणे 1-2 वाजता जेवू आपण आणि नंतर आपल्याला जॉबला पण जायचं आहे. जेवूया आता आपण. आता वाजले आपल्याकडे 1:30 वाजले, 2:30 वाजलेत. तर आणि आता तुम्हाला आपलं जेवण दाखवतो सगळं. चला, आज आपलं असं सगळं जेवण आहे. डाळ आहे, भात आहे, चपाती आहे, हे एक शिपी आपल्या आंबे चटणी आहे आणि मस्त की भेंड्याची भाजी, टोमॅटो आणि हे आपली वांगं फ्राय. आज आपलं सगळं असं जेवण आहे. हे बघा, शिपी म्हणजे आपल्या मुळाची मुळा आहे, मुळा. मस्तपैकी जेवूया आणि जेवतो. जेवण असं बघूनच भारी वाटतंय. तर जेवतो फटाफट आणि मग तुम्हाला भेटूया. तर फायनली मित्रांनो आता आपण चाललो जॉबला आणि मग आता रात्री सुटल्यावर भेटूया डायरेक्ट, कारण का आता बस पण आले, तर बसमधून बसून डायरेक्ट जाऊया. चला.
तर मी रात्री खूप लेट आलो, कारण का मी साधारणपणे आलो 1 वाजता घरी आलो. त्याच्यानंतर जेवलो बिवलो आणि त्याच्यानंतर झोपलो लगेच आणि गव्हाण लागलेला आहे. तर त्याच्यामुळे मी काय ब्लॉग शूट रात्री काय केला नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट झोपून गेलो. तर आत्ता मी उठलो आहे 10:15 10:30 उठलो आहे. ॲक्च्युली किती वाजले माहीत नाही, थांबा. वाजले, हां, 10:30 झाले. 10:30 मस्त फ्रेश विश होऊन झालं, म्हणजे 10पर्यंत, 10:15पर्यंत उठलो, 10:30पर्यंत फ्रेश विश झालो. आणि आपण आता व्लॉग इथेच एंड करतो आहे. ते व्हिडिओ आवडली नक्की लाईक करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे फटाफट आपल्याला जाऊन सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.